भक्तांनो, आज बावीस डिसेंबर शुक्रवार. बघा, आज आहे मोक्षदा एकादशी आणि उद्या तेवीस डिसेंबर शनिवार. उद्या आहे या वर्षातील शेवटची एकादशी, जिला भागवत एकादशी असं म्हणतो. अत्यंत महत्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण ही जी एकादशी आहे ती मार्गशीर्ष महिन्यातील आहे. बघा, संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, भगवान श्री विष्णूंची सेवा करण्यासाठी, अन्नपूर्णा मातेची पूजा करण्यासाठी आणि गोमातेची म्हणजे गायीची सेवा करण्यासाठी विशेष महत्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये गाय मातेला, अन्नपूर्णा मातेला, माता लक्ष्मीला आणि भगवान श्री विष्णूंच्या सेवेला विशेष महत्व आहे. बघा, <clears throat> खरं तर एकादशीचं व्रत हे आपण भगवान श्री विष्णूंसाठी करत असतो. एकादशीचं व्रत हे भगवान श्री विष्णूसाठी समर्पित आहे. या दिवशी जर तुम्ही व्रत केलं, सेवा केल्या किंवा भगवान श्री विष्णूंच्या काही सेवा केल्या तर तुमची शंभर पापांतून मुक्तता होते, तुमच्या घराचा उद्धार होतो, पतीला, मुलांना, तुमच्या घराला यशाची प्राप्ती होती, तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. बघा, जितकी सेवा आपल्याला भगवान श्री विष्णूंची करायची असते तितकीच सेवा आपल्याला या दिवशी गोमातेची म्हणजे गायीची देखील करायची असते. खरं तर आपण इतर वेळेस किंवा दररोज एक देवांची, दोन देवांची, दहा देवांची सेवा करतो, पण एकादशीचं व्रत असं असतं की या दिवशी गोमाता गोमातेची सेवा केल्याने आपल्याला तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तेहतीस कोटी देव जे आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्याला आणि आपल्याला घराला मिळतो. त्यामुळे बघा, एकादशीच्या दिवशी बाकी काही नाही जमलं तरी चालेल, पण गोमातेची सेवा जी आहे ती करायचीच आहे. जास्त काही नाही जमलं तरी एक दुसरा अगदी गोमातेला एखादा पदार्थ जरी खाऊ घातला, नुसतं तिचं स्मरण केलं किंवा गोमातेच्या चरणांना स्पर्श केला तरी तुमच्या आयुष्यामध्ये तुमची सगळी स्वप्न पूर्ण होतील, तुमच्या आलेल्या इच्छा पूर्ण होतील, तुम्हाला तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होईल. गायीची खरं तर असं म्हटलं जातं की गायीची सेवा केल्याने आपल्या आयुष्याचं कल्याण होतं. आपल्या सात पिढ्या ज्या आहेत त्या सात पिढ्यांना सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर यांची प्राप्ती होते. मग आता उद्याच्या उद्याची जी एकादशी आहे तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला व्रत, उपासना, वैकल्य ह्या सर्वच गोष्टी करायच्या आहेत. ज्यांना या गोष्टी जमणारच नाहीयेत किंवा ताई आम्हाला नाही जमत, तर त्यांनी व्रत नाही केलं तरी चालेल, पण उद्या गाईला ज्या तीन गोष्टी मी सांगणार आहे या तीनपैकी एक गोष्ट तरी खाऊ घालायची आहे. तुमच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील. कर्ज असेल, दारिद्र्य असेल तर ते संपून जाईल. तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, पैसा भरभरून येईल. मग आता कुठल्या गोष्टी आहेत हे व्यवस्थित ऐका. सगळ्यात पहिलं म्हणजे जर तुमच्या आयुष्यात आर्थिक चणचण खूप जास्त असेल, कर्ज खूप वाढलं असेल, पैसा टिकत नसेल, दारिद्र्य खूप जास्त असेल, बरकत येत नसेल, पैशांच्या कुठल्याही अडचणी असतील तर तुम्हाला उद्याच्या दिवशी हिरवा चारा घ्यायचा आहे.
त्यावरती थोडंसं हळद कुंकू अर्पण करायचंय. हिरवा चारा घ्यायचा आहे, त्यावरती थोडं हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यामध्ये एक शमीपत्र, शमीच्या झाडाचं एक पान तुम्हाला घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि त्यावरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. हे सर्व तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. दोन्ही उजवीत पकडलं तरी चालेल किंवा उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि उजव्या हातामध्ये घेऊन हे तुम्हाला गाय मातेला खाऊ घालायचं आहे. गाय मातेला खाऊ घालत असताना तुमच्या ज्या इच्छा असतील त्या इच्छा व्यक्त करायच्या आहे आणि तुम्हाला त्या दारिद्र्यातून, त्या आर्थिक संकटातून मुक्तता मिळण्यासाठी गाय मातेला मनापासून विनवणी करायची आहे. हे खाऊ घातल्यानंतर आपला जो हात आहे, गाय मातेने आपल्या हाताला स्पर्श केला पाहिजे किंवा तिची जीभ, तिची लाळ थोडी तरी याला लागली पाहिजे, अशा पद्धतीने खाऊ घाला. त्यानंतर खाऊ घातल्यानंतर हा जो हात आहे तो डोक्यावर असा फिरवायचा आहे आणि मग त्यानंतर गाय मातेला नमस्कार करून तुम्हाला घरी यायचं आहे. बघा, हा एक उपाय केल्याने तुमची आर्थिक चणचण कमी होईल. कर्ज खूप जास्त असेल तर कर्ज कुठेतरी कमी होईल, तुमची आर्थिक प्रगती होईल. जिथे जिथे पैशांचे मार्ग बंद झाले होते ते सर्व मार्ग खुले होतील. दारिद्र्य खूप जास्त होतं ते दारिद्र्य कुठेतरी कमी व्हायला लागेल, गरिबी कुठेतरी संपायला लागेल, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला बरकत यायला लागेल. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुमची एखादी इच्छा पूर्ण व्हाय-, व्हायची आहे किंवा एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी वेळ लागत आहे, एखादी अशी इच्छा आहे जी पूर्ण होता होता राहत आहे, कठीणातील कठीण कुठलीही इच्छा, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी सात बेलपत्र घ्यायचे. किती? सात बेलपत्र. आत्ताच आजच घेऊन आलात तरी चालेल. सात बेलपत्र घ्या किंवा सात शमीपत्र घ्या. हे बेलपत्र किंवा शमीपत्र स्वच्छ धुवून साफ करून घ्यायचे. आता बेलपत्र असतील तर बघा तीन असतात, म्हणजे तीन, एक बेलपत्र म्हणजे तीन पानं असतात, ठीक आहे. तर मधलं जे पान आहे या मधल्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे आणि दुसऱ्या दोन पानांवरती राम राम असं लिहायचंय. पुन्हा दुसऱ्या पानावरती पण तुम्हाला तेच मधल्या पानावरती तुमची इच्छा आणि दुसऱ्या दोन पानावरती तुम्हाला राम राम असं लिहायचंय. तुम्ही चंदनाने लिहा किंवा हळद कुंकवाने लिहिलं तरीही चालेल, अष्टगंधाने लिहिलं तरीही चालेल. शमीपत्र असेल तर त्याच्यावरतीही तुम्हाला तुमची इच्छा आणि राम राम असं तुम्हाला लिहायचं आहे. अशी सात शमीपत्र किंवा सात बेलपत्र तुम्हाला घ्यायचे आहे आणि हे घेऊन तुम्हाला गोमातेजवळ गोशाळेमध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला जिथेही गाय असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर गाय माता जिथे उभी असेल किंवा गाय मातेच्या चरणांची जी धूळ असेल, जी माती असेल ती कपाळाला लावायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे बेलपत्र ज्यावरती तुम्ही इच्छा आणि राम राम असं लिहिलेलं आहे हे गाय मातेला, गोमातेला तुम्हाला खाऊ घालायचं आहे. खाऊ घालत असताना तुम्हालाही मनात राम राम किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हे खाऊ घालायचं आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला घरी निघून यायचं आहे. बघा, हा एक उपाय केल्याने तुमची इच्छित मनोकामना सात दिवसांच्या आत पूर्ण होईल. आणलेली प्रत्येक इच्छा ही सात दिवसांत पूर्ण होईल. तुमच्या आयुष्यामध्ये जे अशक्य होतं तेही सात दिवसांमध्ये शक्य होईल. प्रत्येक गोष्टीत तुम्हाला मार्ग मिळत जाईल.
मनातील अडलेली सर्व ज्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ती होतील. ठीक आहे, यानंतरची यानंतरचा तिसरा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. जर तुमच्या घरात खूप जास्त रोग असेल, म्हणजे आजार खूप जास्त असेल, एक आजारी झाला की दुसरा, दुसरा आजारी झाला का तिसरा, किंवा एकाच्याच पाठी दहा हजार, हे जर असे आजार सुरू असतील, रोग ज्याला आपण म्हणतो, घरामध्ये काही बाधा असेल, जादूटोणा घरामध्ये काही गेलेला असेल, किंवा जर शत्रुपीडा घरामध्ये असेल, शत्रूपासून त्रास आहे असं वाटत असेल, कर्जमुक्ती मिळवावी असं वाटत असेल, कर्ज खूप जास्त झालेलं आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा तिसरा उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला पिवळी चणा डाळ घ्यायची आहे, ज्याला हरभरा डाळ म्हणतो, दुकानात भेटेल, घरात असेल तर ती घ्या. थोडीशी मुठभर पिवळी चणा डाळ आणि त्याच्यामध्ये मुठभर मूग डाळ घ्यायची आहे, ती पण पिवळीच. ठीक आहे, घरी असते ती मोस्टली हिरवी असते आणि दुकानात जी, जी चणा दुकानामध्ये जी मूग डाळ मिळते ती शक्यतो पिवळी असते. त्यामुळे पिवळी चणा डाळ आणि पिवळी मूग डाळ घ्यायची आहे. या दोन्ही गोष्टी तुम्हाला शिजवून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे आणि याचं पुरण बनवायचं आहे. आपण कसं पुरणपोळीला पुरण बनवतो तसंच पुरण बनवायचं आहे. त्यानंतर एक चपातीचा म्हणजे गव्हाच्या पिठाचा एक गोळा बनवायचा आहे आणि त्यामध्ये हे पुरण घालायचं आहे आणि याची पोळी बनवायची आहे. ही पोळी बनवून झाली, व्यवस्थित शेकून वगैरे घ्या, ती बनवून झाली की त्यानंतर त्याच्यावरती एक तुम्हाला गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला त्याच्यावरती थोडेसे चार पाच अक्षता म्हणजे तांदळाचे दाणे ठेवायचे आणि हे घेऊन तुम्हाला कुठल्याही गोशाळेत जिथे गाय माता असेल तिथे जायचं आहे. गो गाय मातेच्या पुढच्या दोनही पायांवरती किंवा फक्त उजव्या पायावरती थोडंसं पाणी म्हणजे जल अर्पण करायचं आहे. गाय मातेला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर हे जे तुम्ही पोळी घेऊन गेलेला आहात ती गाय मातेला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला कुठलाही शत्रू त्रास देत असेल तर त्याचं नाव घेऊन तुम्हाला त्या शत्रू पीडेतून मुक्तता मिळण्यासाठी प्रार्थना करायची आहे. कर्ज खूप जास्त झालं असेल तर कर्जाचा आकडा बोलत तुम्हाला त्या कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी गाय मातेला प्रार्थना करायची आहे. समजा आजार खूप जास्त असेल तर तो आजार नष्ट व्हावा म्हणून गाय मातेला प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये एखादी बाधा असेल, एखादी बाधा सतत त्रास देत असेल तर ती बाधा नष्ट व्हावी म्हणून गोमातेला तुम्हाला मनापासून विनवणी करायची आहे. अशा पद्धतीने तीन उपाय सांगितलेले आहेत. आर्थिक चणचणीसाठी, कर्जासाठी, आरोग्यासाठी, इच्छा प्राप्तीसाठी, शत्रुपीडेसाठी. यातील जो उपाय तुम्हाला करता येईल किंवा जो जो उपाय तुम्हाला करणं शक्य आहे, तीनही शक्य तर तीनही करा, तिघांपैकी एक करायचा तर एक करा, पण उद्याचा दिवस सोडू नका. अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष दिवस आहे, त्यामुळे आवर्जून आवर्जून उद्याच्या दिवशी यातील एक उपाय तरी नक्की करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.